आणि आता अर्थविश्वातून एक मोठी बातमी आहे, ती म्हणजे भारताची अर्थव्यवस्था ही आठ पूर्णांक दोन या गतीनं वाढते. आठ पूर्णांक दोन असा विकास दर भारताच्या अर्थव्यवस्थेनं नोंदवलेला आहे. सरत्या आर्थिक वर्षात म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये हा दर नोंदवलेला आहे. आठ पूर्णांक दोन टक्के असा विकास दर नोंदवण्यात आला आहे. साधारण सात टक्क्यांच्या आसपास हा दर राहील असा अंदाज खरं तर वर्तवण्यात आला होता. मात्र आजच्या आकडेवारीनुसार प्रत्यक्षात अर्थव्यवस्थेचा विकास दर हा अंदाजापेक्षा तब्बल एक पूर्णांक दोन टक्क्यांनी म्हणजे सव्वा टक्क्यांनी जास्त नोंदवण्यात आला आणि आकडेवारीनं आनंद आणि आश्चर्य सुद्धा व्यक्त होत आहे. गेल्या आर्थिक वर्षाच्या शेवटच्या तिमाहीत आधी व्यक्त करण्यात आलेल्या अंदाजापेक्षा सुद्धा जास्त हा दर आहे. अप्रत्यक्ष कर आणि अनुदानाच्या आकडेवारीत झालेल्या सहा पूर्णांक दोन टक्क्यांच्या वाढीमुळे विकास दरात ही मोठी उसळी असल्याचं सा-, सरकारच्या सांख्यिकी विभागाचं म्हणणं आहे.